सबंध राज्यामध्ये ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख आहे आणि आज बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगारांच्या अ, मजुरीच्या दरवाढी संदर्भामध्ये अ, बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आहे ते उपोषण अ, सुरू असल्याचं बघायला मिळते. अ, मागच्या अ, चार महिन्यापूर्वी जे आहे ते अ, ऊस अ, महासंचालकाच्या मार्फत अ, या ऊस अ, मजुरीमध्ये दरवाढ जे आहे ते करण्यात आली होती. मात्र या दरवाढीला प्रत्यक्षात जे आहे ते अ, म- संचालकांकडून महासंचालकाकडून जे आहे ते अस्तित्वात आणलेलं नाही. त्यामुळं या ठिकाणी ऊसतोड कामगारांचे नेते उपोषण करताना दिसत आहेत. आपल्यासोबत राठोड साहेब आहेत. मला सांगा, काय एकंदरीत मागण्या आहेत आणि उपोषण कशासाठी करताय?
अ, साहेब, या ठिकाणी ऊसतोड कामगारांचा जे काही चार महिन्यापूर्वी करार झाला, हा करार ऊसतोड कामगार आणि साखर महासंघ या जे काही ज जवळपास आठ संघटना आणि अ, साखर महासंघासोबत हा करार झाला. अ, त्याच्यामध्ये दरवाढीचा जो काही निर्णय झाला होता, प्रामुख्यानं निर्णय हा होता की तीनशे सहासष्ट रुपये दर झाला होता. मागच्या दरामध्ये जवळपास तीनशे त्र्याहत्तर रुपये जे दर होता, त्याच्यामध्ये जवळपास नव्वद रुपयाची दरवाढ एका टनामागं वाढ झाली होती. त्याचबरोबर मुकादमाचं कमिशन वाढलेलं होतं, त्याच्यामध्ये एक टक्क्यामध्ये त्यांनी वाढ केली होती. अशा पद्धतीने त्याचबरोबर बाकीच्या इन्शुरन्स आणि एकंदरीत बाकीचे सब खूप सारे प्रश्न आहेत. त्याचबरोबर जे महामंडळाचा प्रश्न आहे, ह्या जे काही एकंदरीत या सगळ्या प्रश्नासाठी चार महिन्यापूर्वी जे काही साखर महासंघानं जे काही करार केला आणि ॲग्रीमेंट झालेला असताना सुद्धा प्रत्येक वेळेस काय होतं की ॲग्रीमेंट झाल्या झाल्या त्याचा फॉलोअप किंवा त्याचं जे काही अंमलबजावणी ही होत असते. यावर्षी जे काही या कारखानदारानं, महाराष्ट्रातले कारखानदार आज जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रातले आठ दहा कारखान्यांनी फक्त याच्यामध्ये द- दरवाढ दिलेली आहे. आणि याच्यामध्ये आजच्या जे काही पा पाठीमागचा जर इतिहास बघितला तर अशा पद्धतीचा विरोध किंवा या पद्धतीचा करार ज्यावेळेस ज- झाला त्याच्यानंतर त्याची खरा खऱ्या अर्थानं अंमलबजावणी लगेच व्हायची. पण आता आम्ही मागच्या अनेक दिवसापासून मागणी करतोय की जो काही करार आहे त्या कराराच्यानुसार नवीन जे काही दर ठरला आहे तीनशे सहासष्ट रुपये, त्याच्यानुसार दर द्यावा. त्याच्यामध्ये या कार काही कारखानदारांनी विरोध करतायत आणि त्याच्यासाठी आम्ही हे सगळी जी काही एकंदरीत ऊसतोड कामगारांच्या आम्ही संघटना म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती उतरण्याचं ठरवलं. पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी आम्ही साखर महासंघाला निवेदन दिलं, साखर आयुक्तांना निवेदन दिलं. याचबरोबर या सगळ्या जे काही सा सामाजिक जे काही न्यायभवन आहेत या ठिकाणी जे काही ऊसतोड कामगारांचं जे काही महामंडळ बनलेलं आहे, या ऊसतोड कामगारांच्या महामंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या जे काही ऊसतोड कामगारांच्या जे काही पाल्यांसाठी जे काही वसतिगृह आहे त्या वसतिगृहाच्या मागण्या आहेत. आज जर बघितलं तर शासनानं फक्त घोषणा केल्या, पण आज जर बघितलं तर ह्या सगळ्या जे काही महा वसतिगृह आहेत, वसतिगृह नुसतं दाखवायसाठी पाठीमागच्या वर्षीपासून त्यांनी चालू केलं, पण ह्याच्यावरती खर्च दाखवला जातो. पण तसं जर प्रमाणामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी त्याचा वसतिगृहाचा बेनिफिट या ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी होताना दिसत नाही. त्याच्यामध्ये जे काही तालुक्याच्या ठिकाणी मुलांसाठी प शंभर व शंभर मुलं आणि म मुलींसाठी शंभर मुली अशा पद्धतीचं जे काही दोन वसतिगृह ठरवले होते त्याच्यामध्ये जर बघितलं तर आता आम्ही आता मागण्या करतोय की ह्याच्यासाठी की तुम्ही आता तात्काळ ॲडमिशनची प्रोसेस चालू करा. जर ह्याच्यामध्ये जून महिना जर निघून गेला तर मुलां दुसरीकडं मजुरांचे मुलं दुसरीकडे ॲडमिशन होत आहेत आणि त्याच्यामुळं पुन्हा परत हे सगळी प्रोसेस उलटी होती.
बघू शकतो ऊसतोड कामगारांच्या अनेक अडचणी आहेत आणि त्या कुठं ना कुठं सरकारकडून सोडवण्याची मागणी. मला सांगा, काय अपेक्षा ठेवून आज तुम्ही जे आहे ते आंदोलन करताय?
आता या ठिकाणी अ, आमच्या साथी जीवन भाऊ राठोड यांनी तुम्हाला अ, आमच्या मागण्या आणि हे सांगितलेले आहेत. जर ह्या आज आम्ही निवेदन देऊन जवळपास चार ते पाच दिवस झाले तरीसुद्धा आम्हाला कसलं हे आलेलं नाही आणि आज आम्ही आंदोलन चालू केले अकरा वाजेपासून इथं बसलेलो आहोत. मग अ, माननीय कलेक्टर साहेब आहेत का नाही ते माहीत नाहीत, आता ते त्यांच्या पद्धतीने करतील आणि जोपर्यंत आमच्या मागण्या ह्या त्या मंजूर करणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. आमरण उपोषण तर आमचं चालूच राहील आणि याच्यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन करू नंतर भविष्यामध्ये जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर आमच्या.
आमची भूमिका सगळ्यात महत्त्वाची याच्यामध्ये की आम्ही जी काही मागणी केली कर्नाटकवाल्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही जर आता जर हा जर नाही ह्या दरानुसार जर तुम्ही जर दर दिले नाहीत, याचं जर बिलं जर नाही काढले तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पाऊल ठेवून देणार नाही.
हा.
ही भूमिका आम्ही कर्नाटकवाल्यांना सुद्धा या ठिकाणी बोलून दाखवली.
बघू शकतो आठ दहा कारखान्याने जे आहे ते दरवाढ अ, मान्य केल्याचं सांगितलं जातंय, मात्र इतर कारखाने जे आहेत ते ऊसतोड कामगारांना दरवाढ द्यायला जो आहे तो विरोध करतायत. त्यामुळे मोठ्या अडचणी अ, ऊसतोड कामगारांच्या अ, संदर्भामध्ये निर्माण झाल्या आहेत. वसतिगृहाचा देखील मुद्दा अ, ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हे उपोषण चालू आहे. मात्र या उपोषणानंतर नेमकं ऊसतोड मजुरांसाठी सरकार काय उपाययोजना करते किंवा कशा पद्धतीने यांच्या प्रश्नाला सोडवते याकडे सबंध राज्याचं लक्ष असणार आहे. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.